माजी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त फ्लोरिडा इंग्लिश स्कूल केशवनगर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी आमदार तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ओबीसी मोर्चा माननीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांचे स्वागत व औक्षण जिल्हा परिषद सदस्य वंदना कोदरे यांनी केले. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेतील सर्व मुलींचे सुकन्या समृद्धी योजनेतील खाती डॉक्टर दादा कोदरे व वंदना कोदरे यांच्याकडून काढण्यात आली.
समाजाला रक्तदानाची गरज आहे. मध्ये मध्ये या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आवाहन केलं होतं की मुख रक्तदान करावं आणि म्हणून याचा एक वाढदिवसाचा संबंध ठेवून आज रक्तदान चा कार्यक्रम होतो आहे. खूप चांगलं काम गेली अनेक वर्ष हा परिवार करतो.
रक्तदान आहे जीवनदान, ते वाचवते दुसऱ्याचे प्राण. रक्तदान करा आणि दुसऱ्यांनाही सांगा रक्तदान करा. दर्पण ब्लड बँक, विश्वराज हॉस्पिटल यांचे विशेष सहकार्य लाभले.
या ठिकाणी केशवनगरमध्ये योगेश अण्णा टिळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर दादा कोदरे व वंदना कोदरे यांनी रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. मी रक्तदान केले, तुम्ही पण रक्तदान करा.
कार माजी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या वाढदिव वाढदिवसानिमित्त वंदनाताई कोदरे आणि दादा कोदरे यांनी रक्तदानाचा शिबिर कार्यक्रम आयोजित केला. मी सुद्धा रक्तदान केले. हा कार्यक्रम खूप छान झाला. रक्तदान हे श्रेष्ठ दान म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हीही रक्तदान करा. कुणासाठी ते महत्त्वाचं आहे एवढं ओळखा. रक्तदान हेच श्रेष्ठ दान.
नमस्कार, आज आपण फ्लोरिडा इंग्लिश स्कूल या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. कारण कोरोनाच्या काळापासून आपण पाहतोय की रक्त रक्ताचा पुरवठा हा फार कमी होतोय आणि गरजू आणि गरजू लोकांना रक्ताची कमतरता भासत आहे. त्यामुळे अनेक ब्लड बँका आवाहन करत आहेत किंवा सरकार आवाहन करत आहे की प्रत्येकाने रक्तदान करा, कारण रक्तदान हे एक श्रेष्ठ दान आहे की.